टेक्निक याच्यामध्ये आहे.
हं, हं,
आणि या 70-30च्या पद्धतीमध्ये या मल्चिंगमध्ये हे जे तुम्ही अंथरलेलं असते याच्यामध्ये, तर त्या कचऱ्याच्या आतमध्ये ते जीवाणू डेव्हलप होत असतात.
हं, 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 हं.
ते सर्वांना माहीत आहे, कारण आजकाल हा नैसर्गिक शेतीचा विषय जो आहे हा बऱ्याच अंशानं शेतकऱ्यांना समजलेला आहे.
माहीत आहे. हं, हं.
पण आजचे हे तरुण शेतकरी जे आहे हे बराचसा अभ्यास करून फॉलो करतात असा माझा अनुभव आहे.
समजलेलं आहे. हं, हं. करतात, करतात. बरोबर, बरोबर. एक म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये फक्त पद्धत बदलवलेली आहे. बाकी जे खतं आपण जे ड्रेंचिंग करतो ती आहे, जे जनरल करतो आहे ते, फक्त ती पद्धत बदलवलेली आहे लागवडीची.
आहे.
आता आपण बघू प्रत्यक्ष प्लॉट बघू यांचं.
आपण तिकडे हां
तर आता ही मार्चची लागवड आहे आणि 6 महिने याला कंप्लीट झालेलं आहे. तर 6 महिन्यामध्ये बघा, हा बुंदा बघा, बुंद्याची साईज बघा, हा कमीत कमी 40, 35 ते 40च्या दरम्यान आहे. याचा तुम्ही आता एक जनरली असतं की केळीचा बुंदा जेवढा तेवढं त्याची उत्पादन देण्याची क्षमता असते. जनरली असं काय असतं की 5x5मध्ये 18, 20, 22चा बुंदा बनतो आणि ते आउटपुटही तेवढं देतं. 14-15ची रास जे म्हणतो आपण, त्याला कारणीभूत हे कारण आहे.
बरोबर आहे.
बाकी एकंदरीत आपण बघू शकतात पूर्ण ज्या पद्धतीनं प्लॉट सजवलेला आहे, पानांची गॅपिंग आणि विशेष म्हणजे कुठेही सिगाटोका नाही आहे. खूप सारे शेतकरी बांधव आलेत व्हिजिट करायला. तुमचाही परिचय करून द्या, नाव.
माझं नाव जलील शाह वजीर शाह, धामणगाववरून आहे.
हां, ओके. तुम्ही केळी करतात?
हां, नाही, कपाशी बघायला आलो.
फक्त बघायला आलेले? ओके,
मी केळी करतो सर.
दादाला, हे दादा करतात केळी,
तुम्ही करतात. बरं बरं.
करणार आता लावणार आपल्याला, बी
हे दादाला लावणार आहे पुढे.
अच्छा अच्छा.
किसानचंच लावणार आहे, एप्रिलमध्ये लावून करणार.
बरं बरं. तुम्ही आता 5x5नेच केली असेल केळी.
हा, आतापर्यंत 5x5च केली ती.
तो प्लॉट आणि तुमचा म्हणजे जे 5x5चे प्लॉट असतात, 5x6चे असतात, तो प्लॉट आणि हा प्लॉट
याच्यात लय बुंदे मोठे मोठे आहे,
लय फरक आहे.
मोठे मोठे बुंदे,
आपल्या लहान बुंदा राहतो आणि घड पण लहान पडतं त्याचे.
घर पण लहान पडतात. बरोबर. हा पॅटर्न आहे 70-30चा, म्हणजे पूर्ण कचरा दोघांच्या मध्ये
जिगजॅग आहे सर, पण जिगजॅग आहे.
जिगजॅग पद्धतीनं समोरासमोर झाड नाही लावायचं. किती मोजा ना.
पहिल्यांदा टेप लावून राहिलो मी कोणाला.
काय गोष्ट 37 आहे.
38
38.
38चा बुंदा आहे ना, तर जनरली दिसतंच ना ते नजरेला. हा असा 38चा बुंदा 5 बाय 5मध्ये तुम्ही कितीही खतं टाका, दुप्पट टाका, नाही होत. फ्लॉवरिंग सुरू झाली कुठे?
हा आहे ना,
हां, हा एक दिसतो. 6 महिने झालेत आणि कुठं कुठं सुरुवात झालेली आहे फ्लॉवरिंगला. हा बघा भागवत भाऊ, किती पण आहे ना?
1 2 सांगू त्याच्यात
खाली जमीन पाहिजे साहेब.
हां बघा.
1 2 3 4 5 6 7 10 10 व्यवस्थित निघले.
11वी
11
केळ्यांची संख्या मोजा बरं.
टोटल
हां, नाही, पहिल्या फणीमध्ये
एका फणीवर
पहिला
पहिल्या फणीची जर पाहिले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 9 2 18, हां 18 19
एका फणीवर 18.
19. या ना रे इकडे ये रे.
3 3 आणि 3 6 7 8 9 9 2 18
हे खालच्या फणीमध्ये ही 2 नंबरची 19
हे 19 ते पण हां 18 19 18 19. ज्यावेळेस सुरुवातची असते ना तर त्यावेळेस थोडेसे कमी येतात आणि हे ठेवले आहे ना
सुरुवातची आहे. हां, आता ह्या
तीन
हो.
ठेवलेलं आहे, परंतु हे नाही ठेवलेलं, हे कापलेलं आहे,
त्याच्या बाजूने
त्याच्या बाजूला ठेवलेलं आहे. आता सध्या हे घड पडणं सुरू आहे की नाही, आता हे पिलं कापणं बंद आहे.
हो ना.
हे आता तुम्ही होते का काय सांगा, तिथे मी बोललो तर हे घड कापल्यानंतर, पिल कापल्यानंतर याला जखम होते.
नाही, मी नव्हता. हां.
हे जखम झाल्यानंतर जसं आपल्याला जखम झाली की तुम्ही सेन्सिटिव्ह होता, तसं हे झाडही सेन्सिटिव्ह होते आणि याची सगळी एनर्जी म्हटल्यापेक्षा हे विचलित होते झाड आणि तिकडे त्याचं लक्ष केंद्रित होते.
हो ना. हम्म. हम्म. हो.
म्हणून घड पडल्याच्या अवस्थेत पिल कापणं बंद असते. याचं टेक्निक आहे BKISAN.
हो ना.
<laughs>
<laughs>
म्हणजे काय होते आता कसं आहे
आणि कापलेला बिल ठेवू नये समजा.
नाही नाही, कापलेलं नाही ठेवायचं,
त्याच्या
आता ऑलरेडी त्याचे
इकडून या, इकडून
बाजूने हा.
ऑलरेडी पाहा त्याचं त्याचे
इकडून
हा, असा असा पिन जो पिन.
किती वेळा कापले त्याचे.
हे असं फ्रेश राहील आणि
हां
हा, फ्रेश पिन.
हे इकडूनच राहील, इकडूनच राहील.
हम्म.
इकडच्या बाजूने.
आता हा उत्तरेकडे
या साईडलाच ना. या इथं निघणार.
हां बस बस ते
बाय the way, आता जर याला पिलं आलं नाही इकडून तर हे ठेवलं जाईल
तर ते चांगलं.
हा.
किंवा इकडून असेल ते ठेवलं जाईल, आणि इकडून काहीच नसलं तर मग हे राहू द्यावं लागेल, नाही लागा ना.
हा.
ते सध्या पर्याय म्हणून.
कुठल्या घडपडेल एरिया आता आपला
इकडे साईड.
या साईडला इकडे.
पाणी कमी होऊन राहिला.
बाजूला कचरा मल्चिंग आहे आणि ही जी नाली आहे जी आपण मोकळी सोडलेली आहे, याच्यामध्ये अशी क्रॅकिंग आलेली आहे.
हो ना, मग किती चाला लागेल?
हा एक प्लॉटमध्ये आपले 39
येत आहे इकडे.
39.
39. त्या प्लॉटमध्ये 11 आणि त्या प्लॉटमध्ये 13 आहे. पहिल्या प्लॉटमध्ये 39 आहे.
पाणी जास्त झालं होतं की नाही, हे असं पाणी वाहायला आहे म्हणून ह्या ह्या काळ्या इकडे सरकेल आहे, हे असं होतं सर्व.
हा हो ना, हो ना, पाणी चालू. माझा वाजता आला आला.
हे तुमचं आहे काय?
हा.
34, 33, 34 चांगला आहे मग. नाही ते धामणगाव.
आम्ही दोन जण आहे.
तुमचं काय नाव?
सादिक पटेल.
कुठले तुम्ही मग?
धामणगाव वडत बाबा.
धामणगाव आहे.
हे तिकडून आले ना माझ्याकडं.
हां हां हां, हे
त्याचा भाचा आवाज आला.
हा, हे सोबतच आहे.
तुमच्याकडूनच आहे. अच्छा, तिथे
एक माझ्या माहितीनुसार पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा केळीचा एक नंबर प्लॉट गणला जाऊ शकेल.
अरे विशाल, तर 34 आहे मग मस्त आहे तुला. तू कसा काय लढू लढतो
लढू लढू नाही, लढू लढू थांबा थांबा, तुम्हाला सांगतो, लढू लढू झालं होतं.
आले का?
सुरुवात झालेली आहे बंच फ्लावरिंगला. कुठं कुठं पूर्ण 3500 झाडामध्ये एक 8-10 बंच यांचे लागलेले आहेत.
ते हे मध्ये करावं वाटतं.
आता समजा आता हे जे झाड आहे याला फ्लॉरिंग सध्या चालू होत आहे, म्हणजे तोंड वरती दाखवत आहे, म्हणजे 2-3 दिवसात तो खाली आहे.
शेलपाणी आहे ते.
आणि आजच्या कंडिशनला जर आपण याची जर कंडिशन पाहिली तर एकदम झाड म्हणजे कोणतंही आपण नालीमध्ये लावलेलं नाही आहे. हे म्हणजे नॉर्मल सरी काढली होती त्याच्यामध्ये लावलेलं आहे.
नॉर्मल. हम्म, हम्म, हम्म,
आणि जे आपण पील ठेवतो तर ते पील आपण उत्तर दिशेला या साईडनं ठेवतो, कारण की याच्या वेगवेगळ्या सायकल असतात.
हम्म,
आता हे एक पहिलं जे आलं होतं हे एक, दुसरं, तिसरं, म्हणजे याची पहिली सायकल होती. आणि त्याच्यानंतर जे पिल आलं हे त्याचं दुसरी सायकल आहे. आणि कधी कधी काय होतं की जसे हे आपले पानं निघतात, याचे जेवढे पानं तेवढे त्याच्या सायकल असतात, तर त्या प्रत्येक पानापरत एक एक पिलू निघते याचं, तर ते आपण पहिलं सोडून देतो आणि दुसरं आणि तिसरं पकडतो. तर त्या हिशोबानं हे एक पिलू जे आहे हे एकदम ठीक आहे. आता ज्यावेळेस हे पिलं कापले गेले तर हे थोडेसे एक म्हणजे चुकीनं म्हणा किंवा थोडेसे एक म्हणजे व्यवस्थित कापले तर गेले व्यवस्थित, पण त्याच्या जो त्याला ड्रिल मारला तर थोडा थोडा जास्तीचा मारला गेला, कारण की हे ड्रिल मारल्यानंतर याच्या साईडने याने जे पील निघते असं हे पील खूप लवकर निघते.
हम्म, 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 हम्म,
जर तिसऱ्या चौथ्या महिन्यात जर आपण जर पील व्यवस्थित कापले तर हे पिलू आपल्याला लवकर भेटते, कारण की आता आपण पाहू शकतो इथं आलेलं आहे.
हम्म. तिथं पण आहे.
हे जेवढे तुम्ही पिलं लवकर काढले तेवढे यात आपण कोणतं पण सिलेक्शनमध्ये करू शकतो. आणि आता फ्लॉवरिंग होत्या म्हणजे आठूनपासून साधारणतः कमीत कमी 3 महिन्यापर्यंत, कारण की समोर थंडी आहे, तर 3 महिन्यापर्यंत याची कटिंग होणार नाही. तर तोपर्यंत 3 महिन्यापर्यंत याची ऑलरेडी हाईट जी आहे म्हणजे 3-4 फूट सहज घेऊन घेईन.
बरोबर.
हे फक्त आपण 5 बाय 7 मध्ये 2 झाडातलं अंतर जे आहे 7 फूट आहे, झाडात तासातलं अंतर हे 5 फूट आहे, त्यामुळे हे ठेवणं शक्य आहे. नाहीतर जोपर्यंत याची कटिंग नसती झाली 80% तोपर्यंत आपण पील हे ठेवू नव्हतो शकत.
नाही ठेवू शकत, नाही ठेवू शकत.
हां, सध्याच्या कंडिशनला पण हे म्हणजे आता 7वा महिना चालू झाला तर हे पील समजा आपण याची अगोदर 1 महिना अगोदर घेऊ शकलो असतो, पण हे थोडंसं जे पील कापल्याची जे हे झालं तर ते थोडंसं म्हणजे व्यवस्थित त्याला डॅमेज नाही करता आलं आपल्याला.
बरोबर.
म्हणजे ते कापलं चुकलं काय?
त्याला जो ड्रिल मारला ना तो अगदी
हं.
खूप छान पद्धतीनं प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
म्हणजे खोलवर मारला.
एकंदरीत झाडाची वाढ, बुंद्याची साईज, गॅपिंग, उंची.
मार्याचं नाही, जास्त मारायचं नाही, कारण की मी त्यात बरेचसे पाहिले पूर्ण सडले, त्याचे काहीच राहिलं
ड्रिल मारल्यावर त्याच्यात युरिया टाकल्यावर
10 ग्रॅम युरिया टाकला गेला.
नाही.
तो कण सडणारच आहे.
नाही नाही, नाही, बरोबर आहे. फक्त त्यातला जो सेंटर निघते ना तोच थांबायला त्यात थांबला. समजा आता मेन कंद आहे आपला, त्याला जर आपण समजा कोंब काढते ना, त्याला जर आपण मेन ड्रिल मारला
आलं लक्षात?
जुडे राहो, जोडून राहा BKISAN सोबत.
पण तो जर तेवढा असला तरच तो त्याले फुटवे फुटतील,
होऊ शकते.
नमस्कार, धन्यवाद.
तसे नाही.
मी किरण किसान.
कारण ते खालची.